नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. टिटवाळा महोत्सवाचे आयोजक व शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख विजय मारुती देशकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून टिटवाळा येथील श्री सिद्धिविनायक मंदिराच्या परिसरात भाविकांसाठी अन्नछत्र सुरू करण्यात आले आहे. श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून प्रत्येक मंगळवारी भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली जाणार आहे.
टिटवाळ्यातील गणपती मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यांच्या सोयीसाठी या अन्नछत्राची सुरुवात करण्यात आली आहे. त्यासाठी विजय देशेकर यांच्या अध्यक्षतेखाली श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी देशेकर यांनी सांगितले की सुरुवातीला आठवड्यातून एक दिवस मंगळवारी महाप्रसादाची व्यवस्था केली जाणार आहे, तर भविष्यात दररोज हे उपक्रम सुरू ठेवण्याचे प्रयत्न असणार आहे. विजय देशेकर, माजी नगरसेवक संतोष तरे व मंडळातील इतर सदस्यांच्या उपस्थितीत अन्नछत्राचे उद्घाटन पार पडले. आज पहिल्याच दिवशी शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. वाढदिवसाचे औचित्य साधून विजय देशेकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की या परिसरात दोन उद्घाटन करणार होतो. त्यातील पहिले श्री क्षेत्र गणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत होते. आम्ही 2018 पासून ते कोरोना 2020 पर्यंत अंदाजे 2.5 वर्ष संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने अन्नदान करत होतो. परंतु कोरोनामध्ये बंद पडलेले हे पुन्हा श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ म्हणून चालू करावे असा विचार करून त्या नावाने मंडळ रजिस्टर करून माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून मंगळवारपासून सुरू केले. सुरुवातीला दर मंगळवारी असेल व नंतर गुरुवार, शुक्रवार असे करून दररोज करण्याचा हा प्रयत्न राहील. त्यासाठी गणपती बाप्पा आम्हाला नक्कीच यश देतील. एक खंत वाटते. वास्तविक पाहता हे काम मंदिर ट्रस्टचं होतं. मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून आजूबाजूच्या परिसरात कोणत्याही सुखसुविधा उपलब्ध नाहीत, कारण कोणीही आपल्या वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री जात असतो. अक्कलकोट, शेगाव किंवा दादरचे सिद्धिविनायक मंदिर किंवा कोणतेही मंदिर असेल तिथे संस्थांच्या वतीने वेगवेगळे उपक्रम केले जातात. शाळा असेल किंवा कॉलेज असेल किंवा तसेच आजूबाजूच्या लोकांच्या रोजगाराच्या बाबतीत काही असेल, पण टिटवाळा मंदिराच्या बाबतीत असे काही घडताना दिसत नाहीये. इथे जे हॉस्पिटल आहे ते मंदिराच्या नावाने आहे, पण ते पण खूप महागडे आहे, लोकांना ते परवडण्याजोगे नाही. म्हणून आम्ही लोकांना अन्नछत्राच्या माध्यमातून नवीन सुरुवात करत आहोत. तसे वेगवेगळे उपक्रम सादर करणार आहोत. या परिसरात तुम्ही उभे आहात तेथील वाहनतळ आहे ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आहे, परंतु मंदिरात येणारे भाविक येथे वाहन पार्क करतात. तिथे मंदिरवाले झाडू देखील मारत नाही. ते म्हणतात हे काम केडीएमसीचे आहे.
आमची ही अपेक्षा आहे की आजपासून आमच्या मंडळाला बळकटी मिळेल. येथील साफसफाई, मंदिरातील स्वच्छता, मंदिर ते स्टेशन पर्यंतची स्वच्छता, तसेच महिलांसाठी वॉशरूमचा जो प्रॉब्लेम आहे तो मंडळाच्या वतीने भाविकांकडून येणाऱ्या दानातून आम्ही या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करू.
सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया. आज माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण या परिसरात दोन का उद्घाटन करणार होतो. त्यात पहिलं उद्घाटन हे श्री क्षेत्र गणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आम्ही गेले 2018पासून ते कोरोना 2020पर्यंत आपण एक अडीच वर्ष चांगल्या पद्धतीने संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून अन्नछत्र चालवत होतो, परंतु कोरोनानंतर ते बंद पडलं. मग त्याच्यानंतर आम्ही विचार केला की आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत या आपण श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळ नावाने करावं. मग त्या नावाने आपण मंडळ रजिस्टर केलं आणि आजचं हे वाढदिवसाचं औचित्य समजून आपण आज मंगळवार असल्याने आजपासून सुरू केलं. सर्वप्रथम पहिले तर दर मंगळवारी राहील, मग त्याच्यानंतर गुरुवारी, शुक्रवार असे करून दररोज करण्याचा हा प्रयत्न राहील. गणपती बाप्पा आम्हाला नक्कीच यश देतील. आणि खरं तर कुठेतरी खंत वाटते की वास्तविक हे काम मंदिर ट्रस्टचं होतं. मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून या परिसरात कुठल्याही सोयीसुविधा उपलब्ध होत नाही, कारण की तुम्ही किंवा आम्ही कोणीही, बरोबर, आपण सर्व वेगवेगळ्या ठिकाणी तीर्थक्षेत्री जात असतो. अक्कलकोट असेल, शेगाव असेल, सिद्धिविनायकाचं दादरचं मंदिर असेल, शिर्डी असेल, कोल्हापूर असेल, सगळेच मंदिरं जिथे असतील तिथे संस्थानाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम केले जातात. मग शाळा असेल, कॉलेज असेल किंवा आजूबाजूच्या लोकांना रोजगाराच्या बाबतीत काही गोष्टी असतील, पण इथे टिटवाळा मंदिराच्या बाबतीत ह्या गोष्टी होताना दिसत नाही. इथे जे हॉस्पिटल देखील आहे ते देखील मंदिर बोलतं की मंदिराच्या नावाने आहे, परंतु ते देखील खूप महागडे आहे आणि हे लोकांना होत नाही. म्हणून आम्ही या अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून आता एक नवीन सुरुवात केली आहे की वेगवेगळे उपक्रम सुरू करणार. मग ह्या परिसरात तुम्ही आता जिथे आहेत हे वाहनतळ आहे, हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वाहनतळ आहे, परंतु हे मंदिरात येणारे भाविक इथे वाहन पार्क करतात, याच्यावर सुद्धा हे मंदिरवाले झाडू मारत नाही. ते बोलतात नाही हे केडीएमसीचं काम आहे. आमची ही अपेक्षा आहे की आशा आहे की आजपासून म्हणजे जसं आम्हाला बळकटी येईल आमच्या मंडळाला, तर इकडची साफसुविधा, साफसफाई, मंदिरातनं स्वच्छता, मंदिर ते स्टेशन परिसरात ज्या टॉयलेट लेडीजला जो त्रास होतो, मुतारी वगैरे नाहीत, हे देखील आम्ही करण्याचा मंडळाच्या माध्यमातून जे जे आम्हाला करता येईल, जे जे भाविक आम्हाला दान करतील.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.